जुन्नर टाईम्स क्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पंचवीस वर्षीय मुलाने दारू पिऊन आपल्या अठ्ठावन्न वर्षांच्या वडिलांना वेताच्या काठीने बेदम मारहाण केल्याची घटना जुन्नर तालुक्यातील शरोली तर्फे आळे या ठिकाणी घडली आहे. अठ्ठावन्न वर्षीय उत्तम रामभाऊ खिलारी यांच्या फिर्यादीवरून प्रितेश उत्तम खिलारी याच्यावर नारायणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुन्नर तालुक्यातील चाळकवाडी या ठिकाणी असलेल्या एका हॉटेलमध्ये मित्राचा वाढदिवस साजरा करत असताना दुसऱ्या एका तरुणाने काहीही कारण नसताना कानावर बिअरची बाटली मारून दुखापत केल्याप्रकरणी अभिनय विष्णू कोकाटे वय वर्ष अठ्ठावीस राहणार पोखरी वारणवाडी तालुका पारनेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अतुल किसन दाते राहणार वासुंदे तालुका पारनेर याच्या विरोधात आळेफाटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड तालुक्यातील टोकावडे या ठिकाणी भाताच्या शेतामध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करत ट्रॅक्टरच्या सहाय्याने नुकसान केल्याप्रकरणी तसेच शेतजमिनीत लावलेला मालकी हक्क व वहिवाटी बाबतचा लोखंडी बोर्ड आणि हद्दीवरील लावलेले सिमेंट पोल चोरी केल्याप्रकरणी खेड पोलीस ठाण्यामध्ये आठ जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वसंत शंकर मुरे वय वर्ष चौऱ्याहत्तर राहणार कोळवाडी तालुका आंबेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सचिन लिंबाजी मुरे, शुभांगी सचिन मुरे, संतोष लिंबाजी मुरे, संतोष यांची पत्नी नाव माहीत नाही, धोंडाबाई पुनाजी मोरे, सुदाम लिंबाजी मुरे, गुणाजी बळीराम मुरे, किशोर कुणाजी मुरे सर्व राहणार टोकावडे तालुका खेड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोगस लग्न लावून फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खोडद बेरमळा या ठिकाणी एका एक्केचाळीस वर्षीय व्यक्तीसोबत घडला आहे. या प्रकरणी नारायणगाव पोलिसांनी सात जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. सुवर्णमाला सुरेश वाघटकर राहणार संभाजीनगर, मनीषा अडसुळे राहणार सिंहगड रोड पुणे, भारती मोरे राहणार मेहकर बुलढाणा, सुनील काळे राहणार पंचतळे शिरूर, पंकज डग राहणार पंचतळे शिरूर, नामदेव कोल्हे राहणार जांबूत तसेच अश्विनी सागर जगदाळे या सात जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील आरोपी अश्विनी सागर जगदाळे हिची यापूर्वी दोन लग्न झालेले आहेत. ही बाब लपवून आरोपींनी तिचे लग्न फिर्यादीच्या सोबत आळंदी या ठिकाणी दिनांक सत्तावीस जून रोजी लावून दिले होते. अश्विनी ही लग्न झाल्यानंतर काही न सांगता घरातून निघून गेली व अश्विनीने पुन्हा एकदा आळंदी या ठिकाणी जाऊन एका व्यक्तीच्या सोबत पुन्हा लग्न करून फिर्यादीची फसवणूक केलेली आहे.
ओतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वसईवाडी या ठिकाणी मारुती विठ्ठल साबळे राहणार तळमाचीवाडी यांना काठीने डोक्यात मारून दुखापत केल्याप्रकरणी योगेश हेमा घोडे राहणार वसईवाडी यांच्या विरोधात ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका पन्नास वर्षीय नराधमाने तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी खेड पोलिसांनी अल्पवयीन मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून अशोक रामभाऊ घुले राहणार बुरसेवाडी तालुका खेड या नराधमाच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. बुरसेवाडी या ठिकाणी अशोक रामभाऊ घुले याच्या घरी अल्पवयीन मुलगी गेली होती. यावेळी अशोक घुले याने अल्पवयीन मुलीचा गैरफायदा घेऊन तिच्यावर बलात्कार केला. खेड पोलिसांनी नराधम अशोक घुले याला अटक केली आहे. विमा कंपनीकडून क्लेम मिळवण्यासाठी पोलीस स्टेशनला खोटी माहिती देणं चार जणांच्या चांगलंच अंगाशी आलंय. I C I C I Lombard कंपनीच्या प्रतिनिधीने मंचर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार शिवाजी जिजाराम काळोखे राहणार कडूस तालुका खेड, नामदेव मारुती बोराडे राहणार जवळके खुर्द तालुका खेड, विठ्ठल विष्णू कदम राहणार एकलहरे तालुका आंबेगाव आणि किरण सुरेश आवटे राहणार म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव या चौघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी एकलहरे तालुका आंबेगाव या ठिकाणी हायवेवर सुरेश श्रीपत आवटे यांची मोटरसायकल स्वतः स्लिप होऊन या अपघातात ते स्वतः मयत झाले होते. परंतु यात विमा कंपनीकडून विमा काढण्यासाठी या चारही आरोपींनी एकमेकांशी संगनमत करून कंटेनर चालक शिवाजी काळोखे याला हाताशी धरत त्याच्या कंटेनरकडून हा अपघात झाल्याची खोटी माहिती पोलिसांना दिली. विमा कंपनीची फसवणूक केल्याप्रकरणी अखेर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.